बघा, एकटा ए एक घर पंधरा दिवसात बांधू शकतो, तेच बी तेच घर दहा दिवसात बांधू शकतो. जर ए आणि बी हे एक दिवसाआड काम करत असतील आणि ए पहिल्या दिवशी काम करीत असेल तर ते घर बांधण्यासाठी एकूण किती दिवस लागतील असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. हा प्रश्न सोडवत असताना ए हा एक घर पंधरा दिवसात तर बी हा तेच घर गणित मध्ये दहा दिवसात बांधून पूर्ण करतो. मग इथं हे जे पंधरा आणि दहा दोन अंक म्हणा संख्या मिळाल्या, याचा प्रथमतः लसावी काढा. ए आणि हा बी दोन्ही संख्या पाचच्या पाड्यात पाच तिरी पंधरा, पाच दोन्ही दहा. लसावी म्हणजे उभ्या सारणीतील सामायिक तर आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार असतो. हे झाले लेकरांनो सामायिक अवयव, उभ्या सारणीतील हे सामायिक अवयव आणि आडव्या सारणीतील हे झाले असामायिक अवयव. लक्ष द्या. मग आता लसावी म्हणजे या दोघांचा गुणाकार, अर्थात पाच तीन दोन, पाच तिरी पंधरा, पंधरा दोन्ही पाच तिरी पंधरा आणि पंधरा दोन्ही तीस भाग, हे झालं एकूण काम. हा लसावी म्हणजे हे कामाचं एकूण स्वरूप लेकरांनो लक्ष द्या. आता एक गोष्ट अशी की प्रतिदिन काम आम्ही काढू शकतो, म्हटलं जिथं घ्या प्रतिदिन काम, याचं प्रतिदिन काम काय बाबा, कामाचे एकूण भाग सापडलेले तीस, ए ते काम पंधरा दिवसात पूर्ण करतो. हा भाग जेव्हा आम्ही देऊ दोन भाग हे उत्तर प्राप्त होते, याचा अर्थ एका दिवसाला दोन भाग याप्रमाणे ए काम करतो. बीचं प्रतिदिन काम काढण्यासाठी कामाचे एकूण भाग बी ते काम दहा दिवसात पूर्ण करतो, याचा अर्थ प्रतिदिन तीन भाग या पद्धतीनं हा ए बी काम करतो. आता इथं कामाचं स्वरूप बघा, गणित काय म्हणते, जर ए आणि बी हे एक दिवसाआड काम करत असतील, जर ए आणि बी हे एक दिवसाआड एक याप्रमाणे काम करत असतील, म्हणजे आज जर ए कामावर आला तर उद्या बी कामावर असेल, परवा परत ए कामावर असेल, म्हणजे एका दिवसाआड एक याप्रमाणे ते काम करत आहेत. एक दिवस ए तर दुसऱ्या दिवशी बी, लक्षात घ्या, हा दुसरा दिवस, एक दिवस ए दुसऱ्या दिवशी बी याप्रमाणे ते काम करत आहे. याचा अर्थ त्या दोघांचं दोन दिवसाचं काम, दोघांचं दोन दिवसाचं काम किती हो, तर याची बेरीज तीन आणि दोन पाच भाग. लक्षात घ्या, हे पाच भाग मात्र किती, दोघांचं दोन दिवसाचं काम आहे. लक्ष द्या, उत्तराप्रत जायचं कसं, गणित म्हणते एनं जर कामाला सुरुवात केली असेल तर ते घर बांधण्यासाठी एकूण किती दिवस लागतील. आता उत्तर तुमच्या प्रश्नाचं, कामाचे एकूण भाग तीस आहेत लेकरांनो, आणि दोन दिवसामध्ये हे पाच म्हणजे याच्यामध्ये पाच भागामध्ये दोन दिवस दडलेले आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. मग हे पाच भाग भागीला घ्या, हा भाग जेव्हा देऊ आम्ही तेव्हा सहा हे उत्तर प्राप्त होते. आता हे सहा दिवस का उत्तर मग नाही, तर हे दोन दिवसाचं काम आहे पाच भाग, म्हणून याला दोन न गुणावं लागेल. लक्षात घ्या, हे का दोन न गुणायचं तुमच्या लक्षात येत असावं. एक दिवस ए कामावर येतो, एक दिवस बी कामावर येतो, दोघांचं मिळून दोन दिवसाचं काम आहे पाच भाग. दोघं एकत्र मिळून किती दिवसात ते काम पूर्ण करतील असा जर प्रश्न असता तर त्याचं उत्तर सहा दिवस होतं, परंतु इथं काम एक दिवसाआड एक याप्रमाणे होत आहे, रिसायकल सिस्टीम. म्हणून इथं हे दोन दिवसाचं काम आहे बाबा पाच भाग, म्हणून इथं दोन दिवस गुणिला साहिन दोन्ही बारा दिवस हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, जर तुम्ही खरंच कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल तर अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा नवनवीन संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल.
काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करेल.